राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाचा आज सर्वत्र उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न. देशभरात तसंच परदेशातही ध्वजवंदना आणि इतर देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन. केंद्र सरकारच्या एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठीची अधिसूचना जारी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी आज गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेव्ह यांची लढत. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र उत्साहाने देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत आहे. नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिरंगा ध्वज फडकावला. देशाच्या सामरिक सज्जतेचं आणि सांस्कृतिक परंपरेचं समृद्ध दर्शन घडवणाऱ्या संचलनाची मानवंदना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारली. देशाची तीनही सेनादलं, सीमा सुरक्षा तसंच तटरक्षक दल, सशस्त्र पोलीस दलं, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना, गृहरक्षक दल अशी अनेक पथकं संचलनात सहभागी झाली होती. देशाची विविधता आणि सांस्कृतिक एकात्मता दाखवणारे सोळा विविध राज्यांचे तसंच इतर मंत्रालयांचे मिळून एकतीस चित्ररथही संचलनात सहभागी झाले होते. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियंतो या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. इंडोनेशियाच्या सेनादलाचं तीनशे बावन्न जणांचं पथकही संचलनात सहभागी झालं होतं. स्वर्णिम भारत विकास और विरासत ही यंदाच्या संचलनाची संकल्पना होती. या सोहळ्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. देशात सर्वत्र प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनेचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या राजधान्यांमध्ये सरकारी, निमसरकारी कार्यालयं, स्थानिक स्वराज्य संस्था तसंच शाळा, महाविद्यालयं, सामाजिक संस्था, संघटना आणि गृहसंकुलांमध्येही ध्वजवंदनेचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य सोहळा MUMBI त शिवाजी पार्क इथं झाला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी राज्यपालांनी प्रजासत्ताक दिन संचलनाचं निरीक्षण केलं तसंच विविध पथकांकडून मानवंदना स्वीकारली. त्यांनी राज्यातल्या जनतेला संबोधितही केलं. राज्याची सर्वांगीण प्रगती आणि लोककल्याणासाठी राज्य सरकार करत असलेल्या कामांची माहिती त्यांनी आपल्या संबोधनातून दिली.
MAHARASHTRA सर्वच क्षेत्रात अग्रेसर असून राज्य सरकारच्या वतीनं राबवल्या जात असलेल्या उपक्रमांना गती देण्याकरता सर्वच विभागांना आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले असल्याचे त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दक्षिण ऑस्ट्रियाचे राज्याचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री जो झेकॅक्स, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, विविध देशांचे MUMBI तील वाणिज्य दूत आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राजभवन इथंही राष्ट्रध्वज फडकावून ध्वजाला मानवंदना दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी पोलीस दलाच्या पथकानं राष्ट्रध्वजाला सलामी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाण्यात झालेल्या ध्वजवंदनेच्या कार्यक्रमात उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यात ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम झाला. MUMBI त विधानभवन इथं विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी ध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला वंदन केलं. विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी आणि कर्मचारीही यावेळी उपस्थित होते. बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. MUMBI शहर आणि उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयातही ध्वजवंदनाचा कार्यक्रम झाला. MUMBI उपनगर जिल्ह्याच्या कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवलेले खेळाडू आणि शिक्षकांचा सत्कार केला गेला. देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या वीरमाता आणि कुटुंबीयही या कार्यक्रमाला उपस्थित होते. पश्चिम रेल्वेच्या महालक्ष्मी क्रीडांगणात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम झाला. पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी त्यांनी रेल्वे सुरक्षा दल श्वान पथकाच्या संचलनाला सलामी दिली. या कार्यक्रमाला पश्चिम रेल्वेचे अधिकारी आणि विदेशी पाहुण्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या MUMBI छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आकाशवाणी MUMBI केंद्राच्या आवारातही केंद्राचे उपमहासंचालक संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. वांद्रे इथल्या MAHARASHTRA गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाच्या मुख्यालयात MUMBI मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज विविध देशांमध्येही साजरा होत आहे. बांगलादेशात राजधानी ढाका इथं भारतीय उच्चायुक्तालयात प्रजासत्ताक दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बांगलादेशातले भारतीय उच्चायुक्त प्रणव वर्मा यांनी तिरंगा ध्वज फडकावला. या सोहळ्यात भारतीय समुदायाचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी देशभक्तीपर गीतंही सादर केली. श्रीलंकेत राजधानी कोलंबो इथंही भारतीय उच्चायुक्तालयात इतर राजनैतिक कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जात आहे.
भारताचे उच्चायुक्त डॉक्टर सत्यजल पांडे यांनी कोलंबोच्या इंडिया हाऊस इथं तिरंगा फडकवला आणि श्रीलंकेत भारताच्या शांतिरक्षक दलांनी केलेल्या बलिदानाचं स्मरण करून त्यांनी कोलंबो इथल्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. श्रीलंकेच्या नौदलाच्या बँड पथकानं देशभक्तीपर गीतं सादर केली. या सोहळ्याला भारतीय समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारनं एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली आहे. नवीन निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत सुधारणा करून या योजनेची घोषणा सरकारने गेल्या ऑगस्टमध्ये केली होती. ही योजना गेल्या एक एप्रिलपासून लागू केली जाईल. क्षमा करा, येत्या एक एप्रिलपासून लागू केली जाईल. एन पी एस अर्थात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत येणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एकात्मिक निवृत्तीवेतन योजना लागू असेल, असं काल जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. केंद्र सरकारचे सध्याचे कर्मचारी किंवा भविष्यातल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत एकात्मिक निवृत्तीवेतन प्रणाली निवडण्याचा पर्याय असेल. देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवर लिहिलं आहे की देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या अनेक शुभेच्छा. या प्रसंगी आम्ही त्या सर्व महान व्यक्तिमत्वांना आदरांजली अर्पण करतो ज्यांनी आपले संविधान तयार करून देशाचा विकास लोकशाही, त्याची प्रतिष्ठा आणि एकतेवर आधारित असल्याचं सुनिश्चित केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं देशाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यंदा सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्म पुरस्कारांचा समावेश आहे. MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि सुप्रसिद्ध गझलगायक पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सुप्रसिद्ध लेखक मारुती चितमपल्ली, अभिनेता अशोक सराफ, सुलेखनकार अच्युत पालव, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांवर अल्पदरात उपचार करणारे डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्रीनं सन्मानित करण्यात आलं. अशोक सराफ यांनाही पद्मश्रीनं सन्मानित करण्यात येणार आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष एकेरीचा अंतिम सामना अग्रमानांकित आणि गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झेरेव यांच्यात होणार आहे. महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात काल अमेरिकेच्या मॅडिसन कीज हिनं अग्रमानांकित अलिका सोबालेंका हिला धक्का देत अजिंक्यपद पटकावलं. आयसीसी एकोणीस वर्षाखालच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत ईपी आज क्वालालंपूर इथं सध्या सुरू असलेल्या सामन्यात भारतानं बांगलादेशविरुद्ध नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे.
शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा बांगलादेशच्या अकरा षटकात पाच बाद तीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शहात्तरावा प्रजासत्ताक दिनाचा आज सर्वत्र उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न. देशभरात तसंच परदेशातही ध्वजवंदना आणि इतर देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन. केंद्र सरकारच्या एकात्मिक निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी आज गतविजेता यानिक सिनर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेव्ह यांची लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी तीन वाजता. नमस्कार.